श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, गुरुवारी येत आहे गुरुपौर्णिमा, कारण वर्षातून फक्त एकदाच येणारा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमेचा दिवस. आणि यंदा गुरुपौर्णिमा जी आहे तर ती योगायोगाने 10 जुलै वार गुरुवारला या दिवशी सकाळी आलेली आहे. आणि या दिवशी आपल्याला सकाळीच एका झाडाचं पान जे आहे तर ते घरी घेऊन यायचं आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यातील ज्या काही अडचणी असतील तर त्या नष्ट होतील आणि आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती नक्कीच पूर्ण होईल. जर आपल्याला सकाळी या झाडाचं पान आणणं शक्य झालं नाही तरी सुद्धा दिवसभरामध्ये तुम्हाला ज्यावेळी शक्य होईल ते आपण त्यावेळी आपण हे पान घरी घेऊन येऊ शकता आणि याचा एक अतिशय अत्यंत असा प्रभावशाली उपाय देखील करू शकता. कारण गुरुपौर्णिमा हा दिवस आपल्या आध्यात्मिक गुरूंना समर्पित असतो. महर्षी वेदव्यास यांच्याविषयी आदर व्यक्त करण्यासाठी ही गुरुपौर्णिमा साजरी केली जाते असं देखील मानलं जातं की या दिवशी वेदव्यासांनी आपल्या शिष्यांना भागवत पुराणाचे ज्ञान दिले. शिवाय व्यासांचा जन्म सुद्धा याच दिवशी झाला, म्हणून गुरुपौर्णिमेचा दिवस हा व्यास पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखला जातो. गुरुपौर्णिमा ही एक परंपरा आहे जी सर्व आध्यात्मिक आणि शैक्षणिक गुरूंना समर्पित आहे. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा प्रयत्न करा. यानंतर स्नान आटोपून आपल्याला आपल्या देवघरातील रोजची जी काय आपली नित्य देवपूजा आहे तर ती करून घ्यायची आहे. आपल्या जीवनामध्ये बऱ्याचशा समस्या असतात, आर्थिक समस्या असतात, पैशासंबंधीच्या अडचणी असतात, घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही किंवा आपले कर्ज आहे काही केल्या फिटत नाही, घरामध्ये सततचे आजारपण आहे, घरामध्ये वादविवाद असतील, कलह असतील, आपली मुलं आहेत तर ती आपलं ऐकत नाही, मुलांची प्रगती होत नसेल किंवा पतीची प्रगती होत नसेल, नोकरीमध्ये हवे तसे यश मिळत नसेल, व्यवसाय असेल तर त्या व्यवसायामध्ये वाढ होत नसेल तर आपल्या घराची पतीची मुलांची प्रगती व्हावी यासाठी आपण हा उपाय करू शकता. आपल्या आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर व्हाव्या यासाठी देखील हा उपाय नक्की करू शकता. त्याचप्रमाणे संतती प्राप्तीसाठी सुद्धा हा उपाय केला तरी सुद्धा निश्चितपणे त्याचे फळ जे आहे तर ते तुम्हाला दत्त महाराजांच्या कृपेने नक्कीच प्राप्त होत असते. दत्तगुरु हे ब्रह्मा विष्णू महेश या त्रिमूर्तींचे एक स्वरूप आहे आणि दत्तगुरूंचा वास आहे तो म्हणजे औदुंबर वृक्षामध्ये, म्हणजेच औदुंबराच्या झाडामध्ये. औदुंबराच्या झाडामध्ये साक्षात दत्त महाराजांचा निवास असतो असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे आपल्याला उंबराच्या झाडाचं पान आपल्याला घरी आणायचं आहे आणि हे पान घरी आणण्या अगोदर आपल्याला एक उपाय घरी आणल्यानंतर आपल्याला या पानांचा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, त्या पानाचं आपल्याला नंतर काय करायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. कारण बघा मित्रमैत्रिणींनो, औदुंबर वृक्षामध्ये म्हणजेच उमराच्या झाडामध्ये भगवान दत्त महाराजांचा निवास असतो असं देखील म्हटलं जातं. उमराच्या झाडाचं पान आपल्याला घरी आणायचं आहे आणि हे पान आणल्यानंतर आपल्याला उमराच्या झाडाची पूजा सुद्धा करायची आहे. उमराच्या झाडाजवळ आपल्याला सर्वप्रथम एक दिवा जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे. कणकेचा दिवा आपण लावू शकता किंवा धातूचा घेतला तरी पण चालेल. त्यानंतर या दिव्याची वात जी आहे तर ती उत्तर दिशेला करायची आहे, चुकूनही दक्षिण दिशेला करायची नाही. तो दिवा प्रज्वलित करून दिव्याला आपल्याला मनोभावे हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर एक लोटा भरून पाणी जे आहे तर त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकून उमराच्या झाडाला अर्पण करायचे आहे. त्यानंतर उमराच्या झाडाला अष्टगंध, पिवळं चंदन किंवा हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. त्याचप्रमाणे उमराच्या झाडाला आपल्याला पिवळी फुलं अर्पण करायची आहे, पिवळ्या मिठाईचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, तर पिवळ्या रंगाची फळे देखील अर्पण करायची आहे. कोणत्याही प्रकारच्या पिवळ्या रंगाचा नैवेद्य आपण अर्पण करू शकता. अगदी काही जमलं नाही तर मग तुम्ही खडी साखरेचा नैवेद्य ठेवला तरी बी चालेल. त्यानंतर अगरबत्ती लावायची आहे, धूप लावायचा आहे आणि या झाडाला आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे आणि आपल्याला पिवळे पिवळे तांदूळ सुद्धा या दिवशी अर्पण करायचे आहे. सर्व पूजा करून झाल्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला मनोमन मनामध्ये नामस्मरण करत करत 11 प्रदक्षिणा करायची आहे आणि प्रदक्षिणा करत असताना आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं तुम्हाला मनामध्ये मंत्र म्हणायचं आहे, पठण करायचं आहे किंवा ओम दत्तात्रेय नमः हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. आपल्याला मनोमन हा मंत्र जपायचा आहे, प्रार्थना करायची आहे दत्त महाराजांना. आणि यानंतर या झाडाचं मी एक पान घेणार आहे आणि माझी अशी अशी इच्छा आहे, समस्या आहे, घरामध्ये पैसा येत नाही किंवा घरामध्ये सतत जे आजारपण आहे तर तुमच्या कृपेने ते पूर्ण नष्ट होऊ द्या अशी प्रार्थना करायची आहे आणि आपल्याला उंबराचं एक पान जे आहे तर ते तोडायचं आहे. आता हे पान तोडताना आपल्याला व्यवस्थित अखंड असं पान घ्यायचं आहे, किडलेलं पान घेऊ नका. चांगलं पान जे आहे तर ते एकच पान आपल्याला घ्यायचं आहे. आणि तसेच जेव्हा आपण हे पान तोडणार आहोत त्यावेळी आपल्याला मनामध्ये दत्त महाराजांचं स्मरण करायचं आहे. या पानासोबतच आपल्याला एक उमराची छोटी काडी सुद्धा घ्यायची आहे. पानाला अळी लागलेली किंवा छिद्र पडलेलं असं पान अजिबात तोडायचं नाही. जर व्यवस्थित हिरवगार आणि कुठेही छिद्र नसलेलं देठासह पान आपल्याला तोडायचं आहे आणि हे पान घेऊन आपल्याला घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर आपल्याला देवघरासमोर हे पान घेऊन बसायचं आहे. देवघरामध्ये जर दिवा प्रज्वलित नसेल तर मग सर्वप्रथम दिवा धूप लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे पान जे आहे तर ते गंगाजलाने किंवा शुद्ध पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. गंगाजल असेल तुमच्याकडे तर घ्या, नसेल तर स्वच्छ पाण्याने धुवू शकता, काही अडचण नाही. त्यानंतर स्वतःला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि हे जे पान आहे ते आपल्याला एका ताटामध्ये, प्लेटमध्ये, तांबणामध्ये ठेवायचं आहे. एक ताट घ्या, त्यामध्ये हे पान ठेवायचं. पानाचा देठ हा देवाकडे येईल अशा पद्धतीने आपल्याला हे पान ठेवायचं आहे. आता हा उपाय करताना दिवसभरामध्ये आपण उपाय करू शकता, परंतु फक्त आपल्याला 12 ते 12:30ची जी वेळ आहे तर ती वेळ सोडून द्यायची आहे आणि या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय चुकूनही करायचा नाही, कारण ती दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. त्या वेळेमध्ये आपल्याला पान तोडायचं नाही, उंबराच्या झाडाला हात लावायचा नाही. आता हे पान आपण त्या तामणामध्ये ठेवल्यानंतर आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे. त्यामध्ये थोडंसं कच्चं गाईचं दूध तुमच्याकडे असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर मग तुम्ही म्हशीचं घेतलं तरी पण चालेल. फक्त काळजी घ्या की तापवलेलं दूध घेऊ नका, कच्चं दूध जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि पाणी घालायचं नाही. हळद आणि कच्चं दूध तुम्हाला मिक्स करायचं आहे. मग अर्थातच याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे आणि आपण जी उंबराची काडी आणलेली आहे या काडीच्या सहाय्याने आपल्याला या उंबराच्या पानावरती आपली जी काय इच्छा आहे तर ती अगदी 1 ते 2 शब्दामध्ये लिहायची आहे. आपल्या जीवनामध्ये जर पैशासंबंधीच्या समस्या असतील, पैसा, धनसंपत्ती असं आपण इच्छा लिहू शकता किंवा संतती, आरोग्य, आपल्या घरामध्ये सतत जे आजारपण नसेल तर आपण आरोग्य लिहू शकता किंवा मुलांची शैक्षणिक प्रगती व्हावी असं वाटत असेल तर मुलांची प्रगती, व्यवसाय वाढ व्हावी असं वाटत असेल तर व्यवसाय वाढ, असं आपण 1 ते 2 शब्दामध्ये आपली जी काही इच्छा आहे तर ती उंबराच्या काडीने त्या उंबराच्या पानावरती लिहायची आहे. यानंतर आपल्याला 108 वेळा गुरु मंत्राचा जप करायचा आहे. जसं की आपण 108 वेळेला दत्तगुरूंचा जो मंत्र आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा ओम दत्तात्रेय नमः या मंत्राचा जप करू शकता. 108 वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरीही चालेल. आणि यानंतर आपली जी इच्छा आहे तर ती दत्तगुरु महाराजांना सांगायची आहे आणि ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. यानंतर एक लाल रंगाचा किंवा पिवळ्या रंगाचा आपल्याला कापड घ्यायचं आहे. हे कापड नवीनच घ्यायचं आहे, खराब झालेलं नसावं. हे कापड घेतल्यानंतर आपण हे जे ताटामध्ये इच्छा लिहिलेलं पान आहे तर त्या ठिकाणी जिथे आता ज्या ठिकाणी दत्त महाराजांची मूर्ती आहे किंवा आपल्या देवघरामध्ये स्वामी महाराजांची मूर्ती आहे तर त्यांच्या समोर तुम्हाला हे लाल कपड्यावरती ठेवायचं आहे. मनामध्ये आपल्याला दत्त महाराजांचं स्मरण करायचं आहे किंवा स्वामींचं स्मरण करायचं आहे आणि हे जी इच्छा लिहिलेलं पान आहे तर ते आपल्याला दोन्ही हाताच्या ओंजळीमध्ये घ्यायचं आहे. परत एकदा आपली इच्छा जी काय आहे तर ती व्यक्त करायची आहे आणि पूर्ण व्हावी म्हणून दत्त महाराजांना प्रार्थना करायची आहे. त्या लाल कापडावरती आपल्याला हे पान ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला या पानाला पिवळं चंदन किंवा अष्टगंध अर्पण करायचं आहे. थोड्याशा पिवळ्या अक्षदा अर्पण करायचं आहे, पिवळं फूल अर्पण करायचं आहे आणि आपल्याला दिवा, धूप, अगरबत्ती या पानाला ओवाळून घ्यायचं आहे. या पानाला खडी साखरेचा नैवेद्य सुद्धा अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर अगदी अर्धा तास तुम्ही तसंच ठेवायचं आहे आणि त्या लाल कपड्यावरती राहून द्यायचं. यानंतर आपल्याला हे जे पान आहे तर त्या लाल कपड्यामध्ये बांधायचं आणि यानंतर त्या ज्या झाडाचं आपण हे पान तोडून आणलेलं आहे बघा, त्या झाडाजवळ आपल्याला हे पान त्या लाल कपड्यामध्ये बांधून तसंच घेऊन जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला त्या झाडाच्या मुळाशी थोडासा खड्डा करायचा आहे आणि यामध्ये हे पान जे आहे तर ते आपल्याला कपड्यासकट आपल्याला गाडून टाकायचं आहे, म्हणजेच पुरून दाबून टाकायचं आहे. पुन्हा तुम्हाला एकदा आपल्या दत्त महाराजांना म्हणजे स्वामी समर्थ महाराजांना आपली जी काही इच्छा आहे तर ती सांगायची आहे. यानंतर आपल्याला ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना सुद्धा करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. शक्य झालं तर परत तुम्हाला 11 प्रदक्षिणा करा, नसेल शक्य होत तर मग हे पान ज्यावेळी तुम्ही त्या झाडाखाली दाबलेलं आहे औदुंबराच्या, तर दाबल्यानंतर तुम्हाला औदुंबराच्या झाडाला तुम्हाला तुमचे दोन्ही हात लावायचे आहे. तुमची जी काही इच्छा आहे तर ती परत तुम्हाला व्यक्त करायची आहे, सांगायची आहे. मनोमन प्रार्थना करा की स्वामी किंवा दत्त महाराज माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा आणि केलेल्या सेवेचं फळ, उपायांचं फळ जे आहे तर ते मला लवकर प्राप्त होऊ द्या, अशी तुम्हाला दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे. आणि होईल तेवढं आपल्याला गुरुवारच्या दिवशी नामस्मरण करायचं आहे. उपाय फक्त पूर्ण श्रद्धेने मनापासून करून बघा, नक्कीच तुम्हाला काही दिवसामध्ये त्याचा अनुभव जो आहे तर तो नक्कीच मिळेल. तर चला, झालेली सेवा स्वामी महाराजांच्या आणि दत्त महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओचा एंड करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.